लाल भडक आणि चवीला एकदम झकास खानदेशातील विविध उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात तेही अगदी होलसेल दरात आमचा वाणी सुपर शॉपी जेऊर पाटोदा रोड नवीन कन्या शाळेसमोर जेऊर पाटोदा कोपरगाव संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव एकसष्ट अठरा तसेच अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा भिल्लेनगर जिल्ह्यातील कोपरगावातील साई कॉर्नर ते रेल्वे स्टेशन रस्त्यालगत सेवा भक्त मंडळाच्या वतीने लावण्यात आलेल्या अनेक वटवृक्षांना आगीचा तडाखा बसला असून यात अनेक वटवृक्ष व झाडे जळून मृत झाली आहेत याबाबत वृक्षप्रेमींनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे कोपरगाव शहरातील साई सेवा भक्त मंडळाने मोठ्या मेहनतीने या रस्त्यालगत जवळपास तीनशे वटवृक्ष लावले असून त्यांचे संगोपन देखील आजपर्यंत ते करत आहे मात्र आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्टेशन रोड वळू माता प्रक्षेत्राच्या भिंती लगत झाडी आणि काटवणाला अचानक आग लागली असून आग लाग या आगीच्या झळा तेथे असलेल्या झाडांपर्यंत पोहोचल्याने काही वटवृक्षांसह अनेक झाडे जळून गेली आहेत आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही या घटनेबाबत वृक्षप्रेमी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून आग लागली असताना लोकांनी ती विझवण्यासाठी पुढाकार घेतला नाही हीच मोठी शोकांतिका आहे त्यांनी सांगत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे कोपरगाव साहित्य उपली ते औद्योगिक वसाहत असे रस्त्याच्या दुतर्फा आम्ही साई सेवा भक्त मंडळाच्या वृक्षप्रेमी व्यक्तींनी जनतेच्या पैशाने लोकवर्गणीतनं जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपयाची झाडं लावलेली आहेत दोन्ही बाजूला वटवृक्षांची झाडं लावली आहे सहा सहा फुटाची वटवृक्ष आहेत आज जवळजवळ तीन वर्षाची झाडं होत आलेली आहे आज पुरीसरी समाज कंटकाने या झाडांच्या आजूबाजूला जाळ करून दिला आणि जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या आसपास झाडी जळून गेलेली आहेत जवळजवळ दहा ते पंधरा झाड ही मृत पावलेली आहे एक झाड लावणं आणि ते झाड संगोपन करणं यासाठी किती कष्ट लागतात हे केवळ झाड लावणाऱ्याला विचारावं आणि पाणी घालणाऱ्याला विचारावं भर उन्हाळ्यामध्ये आम्ही पाच पाच लिटरचे कॅन घेऊन या झाडांना पाणी घालत होतो साई कॉर्नर ते रेल्वे स्टेशन हा रस्ता भागता रस्ता आहे या रस्त्यावरती आजूबाजू जात असताना जर शेजारी आग लागलेली आहे हे हजारो लोकांनी बघितलं कुणीही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म कराव असं वाटलं नाही अग्निशामक दलाला इन्फॉर्म करावं असं वाटलं आणि संजीवनी कारखान्याला इन्फॉर्म कराव असं वाटलं नाही ही, वाट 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 ही शोकांतिका आहे समाजाची निसर्गाप्रती असलेली ही दुर्भिकता इथे जाणवलेली आहे मला एका नागरिकाचा फोन आला आणि त्याने सांगितलं की इथे आग लागली मी आज पुण्यामध्ये आहे व इथून मी संजीवनी कारखान्याच्या एका माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की ती आग लागलेली थोडी भिजव म्हणून आणि त्याने तत्परतेने फायर फायटर पाठवून ती आग भिजवली अशी तत्परता जर पहिल्या माणसानी बघितल्यानंतर दाखवली गेली असती तर जवळजवळ दहा ते पंधरा झाड जवळ शंभर झाड वाचली असती आमच्या आम्ही लावलेले दहा पंधरा जळलेत परंतु संजीवनी कारखान्याने लावलेली झाडं ती देखील जळलेली आहेत हा नागरिकांचा हलगर्जीपणा किती मोठा असू शकतो याच्यापेक्षा दुसरं मोठं उदाहरण नाही गेल्या महिन्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये मी एक आंदोलन केलं होतं की ह्याच आमच्या वृक्षांवरती एका महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीने नवीन टावर लाईन टाकली होती त्याला विरोध केला आणि ती काढायला लावली म्हणजे जे सातवा वेतन आयोग घेतात ते देखील झाडांबद्दल किती निष्काळजी आहेत ते प्रकरण मला त्या दिवशी जाणवलं आणि आज ह्या रस्त्याने प्रवास करणारे लोक हो। किती विद्यार्थी असो किंवा कुणी अधिकारी असो किंवा नेते असो त्यांचं ह्या आगेकडे बघण्याचा दृष्टिकोन इतका वाईट होता की त्यांनी कोणीही इन्फॉर्म करावं असं कुणाला वाटलं नाही भविष्यामध्ये प्रत्येक नागरिकाने जागृत व्हा अशी कुठं आग लागली थोडीशी दिसली तर ताबडतोब भिजवली गेली पाहिजे नुकसान कुणाचंही असो ते झालं नाही पाहिजे राष्ट्रार्थ झालंच नाही पाहिजे हे माझं प्रामाणिक धन्यवाद लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाहस्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल